जागृत अवस्थेतील राहुदेवांचं गोचर तीन सप्टेंबरपासून पुढील सोळा महिन्यांसाठी होणार आहे. तुमचे वृश्चिक रास आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानात राहुदेवांचं गोचर होत आहे. राहुदेव चतुर्थात आल्यापासून तुम्हाला अतिशय शुभ संकेत घेऊन येतील. सगळ्यात पहिला शुभ संकेत असेल तो मातृसौख्याचा. त्याचबरोबर वास्तू आणि वाहन सुखासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. जे कन्फ्युजन होतं कोणती वास्तू घ्यावी, त्याचबरोबर कुठलं वाहन खरेदी करावं, रंग कुठला असावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता शोधता येणार आहेत आणि त्या माध्यमातून सुयोग्य असं वाहन आणि वास्तू तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीची संधी आणि त्याचबरोबर त्यातनं होणारा भाग्योदय असे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. व्यापारी वर्गाला सांगू इच्छिते, ज्यांचा रबर, प्लास्टिक, कागद, कापड याचबरोबर कॉस्मेटिक किंवा सोने चांदी खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल अशा वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती प्राप्त होत आहे. तुमच्या व्यवसायाला गती प्राप्त होणार आहे, त्यातनं लाभाची शुभ स्थिती निर्माण होत आहे. दळणवळण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तमरित्या यशदायी स्थिती आहे. तुम्ही परदेशात राहताय किंवा परदेशात राहण्या जाण्याचे विचार तुमचे असतील तर त्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे.